CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
अमरावती मुख्यालयासह विभागात येणाऱ्या 5 जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी यांच्या विभागस्तरीय क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आयोजनाचा मान यंदा बुलढाणा जिल्ह्याला मिळाला आहे. जिल्हा क्रीडा संकुल येथे 12 ते 14 फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या स्पर्धेत विभागीय कार्यालयासह 5 जिल्ह्यातील 694 पुरुष आणि 483 महिला असे एकूण 1177 खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. बाहेर जिल्ह्यातून आलेल्या सर्वच खेळाडूंची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. या सर्व स्पर्धेच्या नियोजनासाठी जिल्ह्यातील 82 अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 4 दिवस विविध प्रकारच्या क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी असणार आहे.
अमरावती विभागीय अधिकारी कर्मचारी क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक महोत्सव हे 12 फेब्रुवारी म्हणजे उद्यापासून तर 14 फेब्रुवारीपर्यंत बुलढाणा जिल्ह्यामध्ये सादर होणार आहे. यावर्षीचं यजमानपद हे बुलढाणा जिल्हा परिषदेला आलेलं आहे आणि साधारणपणे 5 जिल्हे आणि मुख्यालय, आयुक्त मुख्यालय अशा पद्धतीचे 6 विविध स्वरूपाचे संघ आपल्याकडे आज दाखल होत आहेत. उद्यापासून क्रीडा स्पर्धांना सुरुवात होईल. पहिल्या सत्रामध्ये कार्यक्रमाचं उद्घाटन होईल आणि त्यामध्ये साधारणपणे अमरावती जिल्ह्यामधून 120 पुरुष आणि 85 महिला, यवतमाळमधून 135 पुरुष 92 महिला, अकोलामधून 107 आणि 78, वाशिममध्ये 112 आणि 83, बुलढाण्यामधून 160 पुरुष आणि 110 महिला आणि आयुक्त कार्यालयातून 60 पुरुष आणि 35 महिला असा 694 पुरुष आणि 483 महिला अशा 1177 खेळाडू आणि कल्चरल प्रोग्राममधले कर्मचारी बुलढाणा जिल्ह्यामध्ये उपस्थित होत आहेत. या सर्व स्पर्धांचं नियोजन करण्यासाठी आम्ही जिल्हा परिषदेमधून 72 अधिकारी आणि 82 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी, प्रत्येक आयटमसाठी आपण वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या टीमा तयार केलेल्या आहेत.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.